प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. केंद्र सरकारनं हिट अँड रन प्रकरणी जो नवीन कायदा केलाय तो रद्द करावा, यासाठी राहुरी तालुका रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीनं तहसीलदार चंद्रजित राजपूत आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं गेलंय की केंद्र सरकारनं जो निर्णय घेतलाय की अपघात झाल्यावर ट्रक ड्रायव्हर अपघात झालेलं ठिकाण सोडून गेल्यास दहा वर्षांची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड, तो आदेश रद्द करावा अशी मागणी या निवेदनातून केली गेली आहे.
आज राहुरी तहसील कार्यालय या ठिकाणी राहुरी तालुक्यातील सर्व वाहन चालक मालक संघटनेच्या वतीनं केंद्र सरकारने जो काय काळा कानून म्हणजे काळा नियम आणलेला आहे की ड्रायव्हर जर अपघातात ठिकाणी पसार झाला किंवा पळून गेला, दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये दंड, त्या नियमाच्या विरोधात राहुरी तालुका सर्व चालक मालक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करून त्या कायद्याला विरोध म्हणून आज या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपात आलेले आहे.
ड्रायव्हर संघटनेचा.
या निवेदनावर भाऊराव उंडे, गंगा उंडे, राजेश बागुल, मयूर सूर्यवंशी, बबलू धोत्रे, जॉन साळवे, योगेश खडके, बाळा शिरसाट, शहाबाज शेख, अवी अडसुरे, कल्याण जगधने, मुकुंद जगधने, सोमा जगधने, हरिभाऊ पवार, सुरेश गुंजाळ, बाबा आढांगळे यांसह ड्रायव्हर चालक मालक यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.